बघा मित्रांनो, आपल्याला इथं दोन संख्या दिल्यात आणि त्याचा वर्ग काढायचा. एकदम चुटकीशीर, एकदम सेकंदामध्ये वर्ग कसा काढायचा, मी याच्यावर पूर्ण व्हिडिओ टाकलाय, तरीही तुम्हाला एकदा रिव्हिजन म्हणून हे गणित मी घेतोय. बघा काय करायचं, 34चा वर्ग दिलाय. अगोदर सरळ आणि सोपं 3चा वर्ग लिहा, आपण दोन अंकी संख्येमध्ये मांडायचा आहे. 3चा वर्ग 9, 0 9 लिहायचं आणि 4चा वर्ग 4 चौक 16, तर तो ऑलरेडी 2 आहेच. म्हणजे काय झालं बघा, 0 9 1 6 झालं. आता काय करायचं बघा, या वरच्या दोन संख्येचा गुणाकार 3 चौक 12 आणि 12ची दुप्पट 24, 24 एक अंक सोडून लिहायचंय, म्हणजे 6 सोडून आपण लिहिलं 24. ओके, दोन्हीकडे अंक सुटलेत. आता यांची करायची बेरीज, 6ला 6, 4 आणि 1 5, 9 2 11, हातचाला 1 आणि फायनल उत्तर तुम्हाला काय मिळालं, 1156 हा 34चा वर्ग आहे. येते लक्षात. आता बघ, असंच एक पुढचं गणित घेऊयात आपण. 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36. ओके, ऑलरेडी 4 संख्या तुम्हाला मिळाल्यात. आता काय करायचं, 6 पंचे 30, 30 ची दुप्पट 30 दोन्ही 60, 60 असे लिहायचे, एक अंक सोडून आणि यांची करायची बेरीज. 6ला 6, 3ला 3, 6 5 11, हातचाला 1 आणि हे 3. काय आलं उत्तर, 3136, म्हणजे 3136 आलं. याच्यावर पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर तो आपल्या चॅनलवरती आहे, नक्की बघून घ्या.